यंदाच्या वर्षी दिवाळी स्पेशल आहे, कारण दिवाळीला बनवणार आहे पुण्याचा सुप्रसिद्ध Laxmi Narayan chiwada. बनवायला एकदम सोपा आहे, पण बनतो अगदी टेस्टी आणि हो अगदी कमी तेलकट, विकतच्यापेक्षाही कमी तेलकट हा chivada बनवून तयार होता. कसा बनवायचा चला बघूयात. हे लक्ष्मीनारायण चिवड्यासाठी लागणारे भाजके पोहे मी घेऊन आले. भाजके पोहेपेक्षा हे थोडेसे चपटे असतात. तर आता पाहूयात चिवड्याचं साहित्य. तर हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे, लसूण ठेचून घेतला आहे आणि कढीपत्तासुद्धा घेतला. या व्यतिरिक्त शेंगदाणे, डाळवं, खोबरं, त्यानंतरनं काजू बदामाचे काप आणि मनुके इतकं साहित्य घेतलं आहे. हे साहित्य तुम्ही तुमच्या सोयीनुसार कमी जास्त करू शकता. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं. आता हे जे पोहे आहेत ते आपल्याला तळून घ्यावे लागतात, त्यामुळं तेल हे जरा जास्तच लागतं. या पद्धतीचं चाळणी माझ्याकडं होती, जी मी इथे तळण्यासाठी वापरणार आहे. हिचा मला खरंच खूप फायदा झाला. सगळ्यात पहिलं तर मी शेंगदाणे तळून घेतली. शेंगदाणे आपल्याला छान असे मंद गॅसवरती तळायचे आणि वरची जी टरफलं असतात शेंगदाण्याची ती हलकीशी ब्राऊन होऊन तडकेपर्यंत तळून घ्यायची. शेंगदाणे आपल्याला ओव्हरकुक करायचे नाही आहेत, अजिबात ते करपले गेले नाही पाहिजेत, सोबतच ते कच्चेही नाही राहिले पाहिजेत. या पद्धतीनं आपले शेंगदाणे तळून तयार झालेले आहेत आणि आता ते मी एका ताटामध्ये काढून घेते. शेंगदाणे ज्या पद्धतीने तळले अगदी त्याच पद्धतीनं मी डाळवं, याला भाजकी डाळ असं म्हणतात किंवा फुटाण्याची डाळ असंही म्हटलं जातं. ही सहजच तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळून जाईल. ही सुरुवातीलाच भाजलेली असते, त्यामुळे हिला तळायला फारसा वेळ लागत नाही. अगदी एक दोन मिनिटात तळून तयार होते. खूप वेळ तळली तर ती कडक होण्याची शक्यता असते. अशी छान सोनेरी होईपर्यंत ही तळून घ्यायची. आता ही डाळही मी ताटामध्ये काढून घेते. शेंगदाणे झाले, डाळवं झालं, आता मी खोबरं तळून घेणार आहे. तर याच पद्धतीनं आपण जी चाळणी आहे ती तेलामध्ये ठेवायची आणि खोबरंसुद्धा तळून घ्यायचं. खोबरं हे तळायला म्हणजे तळून खूप लवकर होतं, त्यामुळे ते हलकंसं या पद्धतीनं फिरवत फिरवत आपल्याला छान असं गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचं. खोबऱ्याचे मी अगदी पातळ पातळ काप केलेत. तुम्हाला आवडत असेल तर आणखी वाढवू शकता किंवा कमीही करू शकता. खोबरंसुद्धा मी ताटामध्ये काढून घेते आणि आता पुन्हा आपल्याला जे आपण काजूचे सॉरी बदामाचे काप केले होते ते सुद्धा तळून घ्यायचे. ते सुद्धा छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. बदामाचे कापही अगदीच एक मिनिटभरामध्ये तळून तयार होतात. तुम्ही पाहू शकताय मस्त असा सोनेरी गोल्डन कलर आला की आपल्याला बदामाचे कापसुद्धा ताटामध्ये काढून घ्यायचे.
बदाम तळून झाल्यावर आता मी काजूच्या पाकळ्या ज्या करून घेतल्या होत्या त्या तळून घेते. त्यासुद्धा मस्त अशा गुलाबीसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्यात. काजू, बदाम आणि मनुके हे लक्ष्मीनारायण चिवड्यामध्ये असायलाच हवेत. फक्त आता त्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता, पण यामुळं हे जेव्हा दाताखाली येतात तेव्हा चिवडा खाताना अगदीच मस्त लागतो. असे काजू तळून घ्यायचेत आणि तेही मी त्याच ताटामध्ये काढून घेते. आता हे मनुके आहेत, कोण कोण याला बेदाणे सुद्धा म्हणतात, तर हे सुद्धा आपल्याला तळून घ्यायचेत. हे अगदी काही सेकंदातच तळून तयार होतात, लगेच फुलतात. चांगले फुलू द्यात, अर्धवट काढू नका. आणि मस्त असे हे बेदाणे सुद्धा आपण तळून घेतलेले आहेत, तेही मी त्याच ताटामध्ये काढून घेतलेत. आता मी इथेच थोडीशी जागा करून घेते आणि आता हे मिरची, लसूण आणि कढीपत्ता तळायचा आहे. तर सगळ्यात पहिलं मी कढीपत्ता तळते. कढीपत्ता तेलावरती उडू शकतो, त्यामुळे टाकताना थोडंसं लांबचा आणि हलकासा अंदाज घेऊन सगळा कढीपत्ता यामध्ये टाकून घ्यायचा आणि छान असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा. या पद्धतीनं तुम्ही पाहू शकता छान असा खुळखुळ आवाज आला की समजायचा आपला कढीपत्ता छान तळून झाला. हा जर अर्धवट कच्चा राहिला तर आपला चिवडा लवकर मऊ पडण्याची किंवा सादळण्याची शक्यता असते. याच पद्धतीनं मिरच्यासुद्धा मी छान अशा तळून घेतल्यात आणि मस्त अशा पांढऱ्या होईपर्यंत मिरच्या तळून घ्यायच्यात. मिरच्या तळून झाल्यानंतर ना आता लसूण मी तळून घेणार आहे. लसूणसुद्धा आपल्याला छान असा खरपूस अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा. बघू शकता छान असा लसूण तळून तयार झाला. असं जर बोटाच्या चिमटीत पकडलं तर याचा अगदी भुगा झाला पाहिजे, कुठेही ओलसरपणा नसला पाहिजे. असा आपल्याला लसूण, मिरची आणि कढीपत्ता छान तळून घ्यायचा. पाहू शकता मस्त असा लसूणही आपला तळून तयार झाला, तोही आपण ताटात काढून घेऊयात. तर हे सगळं साहित्य आपलं तळून झालंय, हे एका बाजूला ठेवूयात. आणि तुम्ही पाहू शकताय मस्त असं कुरकुरीत कढीपत्ता, मिरची, त्यासोबतच लसूण छान असं तळला गेलाय. आता हे पोहे घ्यायचे, हे पोहेसुद्धा आपल्याला तळायचे. आता पोहे म्हणजेच आपला चिवडा तेलकट होऊ नये यासाठी टीप म्हणजे पोहे थोडे थोडे घ्यायचे.
आणि इतर गोष्टी तळताना आपण गॅस मंद ठेवलेला, पण पोहे तळताना आपल्याला गॅस मीडियमपेक्षा थोडासा जास्त म्हणजे मोठा ठेवायचा आणि पटापट हे पोहे तळून घ्यायचे. गॅस जर बारीक राहिला तर मग पोहे जास्त तेल शोषून घेतील आणि तेलकट होण्याची शक्यता असते. सोबतच मी पोहे तळ तळून एका परातीत काढतीये तर खाली टिश्यू पेपरसुद्धा टाकला, जेणेकरून शक्य असेल तितकं एक्स्ट्राचं ऑइल टिश्यू पेपर शोषून घेईल. पाहू शकता याच पद्धतीनं मी थोडे थोडे करत पोहे तळून घेतले. थोडे थोडे करूनच तळायचे आणि चांगले हाय फ्लेमवरती तळायचे, जेणेकरून ते अजिबात तेलकट होत नाही. याच पद्धतीनं थोडे थोडे करून मी सगळे पोहे तळून घेतलेले. आता जे खाली आपण टिश्यू पेपर टाकले होते ते टिश्यू पेपर मी बाजूला काढून घेते आणि तुम्ही पाहू शकता अजिबातच पोहे तेलकट झालेले नाहीयेत. जे साहित्य आपण तळून घेतलेलं ते एकदा पुन्हा चेक करायचं. लसूण, कढीपत्ता किंवा मिरची मऊ तर नाहीये ना, असेल तर पुन्हा तळून घ्या आणि नसेल तर काहीच हरकत नाही. सगळं साहित्य असं पोह्यांवरती टाकून घ्यायचं. आता यासाठी मी रामबंधूचा चिवडा मसाला वापरणार आहे. तर हा चिवडा मसाल्याचं जे पॅकेट आहे ते एक ते दीड किलोच्या पोह्यांसाठी पुरेसं आहे. तर मी यातनं पोहे अर्धाच किलो होते त्यामुळं अर्धाच पाकिट घेतलं आहे. आता या पोह्यांवरती मी पिठी साखर भुरभुरून घेतली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी चार ते पाच टेबलस्पून इतकी पिठी साखर घेतली आहे आणि छान सगळ्या पोह्याला पिठी साखर चोळून घ्यायची आहे. सोबतच बाकीचे जे साहित्य होतं ते सुद्धा मिक्स केल्या जातं. आता त्याच कढईत मी तेल थोडं कमी करून घेतलं आहे. पोहे तळल्यामुळे तेल थोडंसं कारप काळपट झालेलं आहे आणि आता त्यामध्ये या पद्धतीनं मी मसाला टाकून घेतला. यामध्ये थोडंसं बेडगी मिरची पावडरसुद्धा मी ॲड केली आहे, जी की मी दाखवायची विसरली आहे. त्यामुळं आपल्या चिवड्याला छान असा कलर येतो. आता हे सगळं साहित्य पोह्यांवरती काढून घेतलं. हे खूप गरम असतं त्यामुळं लगेचच हात लावायला जाऊ नका. सुरुवातीला जे काही तुमच्याकडं पळी असेल, कलता असेल त्याच्या मदतीनं या पद्धतीनं पोह्यांवरती टाकून ते मिक्स करून घ्या. आणि चवीपुरतं मीठ आत्ता मी घालून घेते. तुम्ही मी विसरले होते, तुम्ही शक्यतो जे मसाला आपण तेलामध्ये परततो त्यामध्येच मीठ घालून घ्या. आता या पद्धतीनं जसं हाताला सोसवेल असं झालं की हातानं छान असं मिक्स करून घ्यायचं. चमच्यानं कितीही मिक्स केलं तरी जेव्हा आपल्या हाताने आपण मिक्स करत नाही तोपर्यंत त्याला असा छान कलर येत नाही. बघू शकता एक पाच एक मिनटं छान मिक्स केल्यानंतर ना मस्त असा आपल्या चिवड्याला रंग आलेला आहे.
आणि रंग, टेक्स्चर किंवा दिसण्यावरनं हा चिवडा जितका सुंदर दिसतोय त्याहीपेक्षा चवीला अगदीच अप्रतिम झाला. म्हणजे बाजारातला लक्ष्मीनारायण चिवडा शक्यतो मला आवडत नाही, कारण तो तेलकट असतो. टेस्ट तर अगदी मस्त असते पण खूप तेलकट असतो. पण हा घरी केलेला चिवडा अगदी बाजाराच्या चवीचाच झाला आहे, पण तरीही अजिबात तेलकट नाही आहे, मस्त बनला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. ज्यांना हा चिवडा आवडतो त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहताय त्यासाठी खूप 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 धन्यवाद. शेवटी तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Diwali friends, bye bye.